नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कॉफी विथ केळकरच्या नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये. मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच लोक अशा इन्व्हेस्टमेंटच्या शोधात असतात ज्या इन्व्हेस्टमेंट मधनं त्यांना रेग्युलर मंथली इन्कम मिळेल. यामध्ये पोस्टाची एम आय स्कीम किंवा पीपीएफ, एनपीएस यांसारख्या काही इन्स्ट्रुमेंटमध्ये तुम्ही पैसे गुंतवून त्यामधनं रेग्युलर इन्कम घेऊ शकता. पण ते तुम्हाला माहिती आहे का की म्यूचुअल फंड मध्ये पण अशी एक स्कीम आहे ज्यामध्ये तुम्ही रेग्युलरली दर महिन्याला इन्कम घेऊ शकता? आणि त्याचबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एसडब्ल्यूपी म्हणजेच सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन बद्दल. पुढे जाण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला चॅनलचे लेटेस्ट अपडेट्स मिळत राहतील. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांना sip तर माहितीच असेल. sip म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन, ज्यामध्ये तुम्ही प्रत्येक महिन्याला काही रुपये म्यूचुअल फंड मध्ये इन्व्हेस्ट करता. याच्याच उलट एसडब्ल्यूपी म्हणजे सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन, यामध्ये तुम्ही प्रत्येक महिन्याला काही युनिट सेल करून त्यातने पैसे घेता. ही जी फ्रिक्वेन्सी आहे ती तुम्ही महिना, सहा महिने, वर्ष तुमच्या अकॉर्डिंगली चेंज करू शकता. जोपर्यंत तुमच्या म्यूचुअल फंड मध्ये युनिट्स बाकी आहेत तोपर्यंत तुम्ही हा एसडब्ल्यूपी प्लॅन कंटिन्यू करू शकता. मित्रांनो, आता आपण बघूया की एसडब्ल्यूपी वर्क कसं होतं. जेव्हा तुम्ही एखादा म्यूचुअल फंड विकत घेता तेव्हा तुम्ही त्या म्यूचुअल फंडचे युनिट्स विकत घेता, आणि जेव्हा तुम्ही एसडब्ल्यूपी साठी ऑप्ट करता आणि जेव्हा प्रत्येक महिन्याला तुम्ही चूज करता तेव्हा प्रत्येक महिन्याला तुमच्या एसडब्ल्यूपीच्या व्हॅल्यूच्या अकॉर्डिंगली आणि त्या म्यूचुअल फंडच्या त्यावेळेच्या एनएव्हीच्या अकॉर्डिंगली तेवढे युनिट्स विकले जातात.
अरे कहना क्या चाहते हो?
थोडं बाउन्सर गेलं असेल त्यामुळे एकदम सोपा एक्झाम्पल मध्ये समजून घेऊया. समजा तुम्ही दहा लाखाचं एखादा म्यूचुअल फंड विकत घेतलं. आता त्या म्यूचुअल फंडची त्यावेळची व्हॅल्यू होती वीस रुपये, म्हणजेच दहा लाख डिवाइड बाय वीस म्हणजे पन्नास हजार युनिट्स हे तुमच्या अकाउंटमध्ये जमा झाले. आता तुम्ही हे पन्नास हजार युनिट एक वर्षासाठी तसेच ठेवले कारण की तुम्हाला एक्झिट लोड अवॉइड करायचा होता. एक वर्षानंतर तुम्ही एसडब्ल्यूपी साठी ऑप्ट केलं. समजा तुम्ही एसडब्ल्यूपी ची अमाऊंट टाकली सहा हजार रुपये, म्हणजेच तुम्हाला एक वर्षानंतर प्रत्येक महिन्याला सहा हजार रुपये मिळायला हवे. आता पहिल्या महिन्यात जेव्हा तुम्हाला सहा हजार रुपये एएमसी ला पे करायचे तेव्हा एएमसी काय करेल तर तुमच्या पन्नास हजार युनिट मधले सहा हजार रुपये किती युनिट येतील ते युनिट विकेल. आता जेव्हा तुम्ही पहिल्यांदा युनिट घेतलेले तेव्हा ते युनिट्स वीस रुपये प्रमाणे पन्नास हजार घेतलेले. आता त्याच युनिटची व्हॅल्यू आहे ती वीस वरनं बावीस वर आली, म्हणजेच तुमची व्हॅल्यू अप्रिशिएट झाली. आता जर सहा हजार रुपये तुम्हाला त्यातनं घ्यायचे असतील तर किती वर युनिट्स विकायला लागतील? दोनशे बहात्तर पॉईंट सातशे अठ्ठावीस युनिट्स. आता हे दोनशे बहात्तर पॉईंट सातशे अठ्ठावीस युनिट्स आहे ते तुमच्या ओव्हरऑल पन्नास हजार युनिट्स मधनं कमी झाले. पुढच्या महिन्यात जेव्हा परत ती एसडब्ल्यूपी ची डेट येईल तेव्हा जर एनएव्ही बावीस वरनं बावीस पॉईंट पन्नास वर गेली असं आपण अज्युम करू, तर आता जेव्हा तुम्हाला सहा हजार द्यायची वेळ येईल तेव्हा परत सहा हजार डिवाइड बाय बावीस पॉईंट पन्नास म्हणजे two sixty six point six six seven units एवढे युनिट्स तुमच्या पन्नास हजारामधनं कमी होतील. आता दोन महिन्यानंतर जेवढे युनिट्स तुमच्याकडे राहिले असतील ते युनिट्स असतील एकोणपन्नास हजार चारशे साठ पॉईंट सहाशे पाच युनिट. आणि जेवढा वेळा तुम्ही एसडब्ल्यूपी रिडीम करत जाल तेवढ्याच वेळा तुमचे युनिट्स कमी कमी होत जातील. आता यात एक कॅच आहे. जसं आपण मगाशी बघितलं, जेवढी तुम्ही अमाऊंट विड्रॉ करत जाल तेवढे तुमचे युनिट्स कमी होतील.
पण जर तुमचा एनएव्हीचा अप्रिसिएशन रेट आहे तो जर तुमच्या विड्रॉल रेटपेक्षा कमी असेल तर तुमची अमाऊंट अप्रिशिएट होत जाईल. परत थोडंसं कन्फ्युज वाटलं ना? एक सोपं एक्झाम्पल घेऊया. समजा मगाच्याच एक्झाम्पल मध्ये तिसऱ्या महिन्यात त्या युनिटची एनएव्ही झाली तेवीस रुपये आणि तुमच्याकडे जे युनिट बाकी होते ते होते एकोणपन्नास हजार चारशे साठ पॉईंट सहाशे पाच. जर आपण एकोणपन्नास हजार चारशे साठ पॉईंट सहाशे पाच ला तेवीस रुपयाने गुणलं तर तुमची करंट व्हॅल्यू जी होईल ती होईल अकरा लाख सदतीस हजार पाचशे त्र्याण्णव रुपये. तुमची इनिशियल इन्व्हेस्टमेंट व्हॅल्यू होती दहा लाख, म्हणजे तुमच्याकडे ऑलरेडी एक्स्ट्रा एक लाख सदतीस हजार पाचशे त्र्याण्णव रुपये आहेत. मित्रांनो, या उलटही होऊ शकतं, जर एनएव्ही ची व्हॅल्यू कमी कमी होत राहिली आणि तुमची एसडब्ल्यूपी ची अमाऊंट तीच राहिली तर कदाचित तुम्ही जेवढ्या वर्षासाठी प्लॅन केलाय त्याच्या आधीच तुमचे युनिट्सही संपू शकतात.
मित्रांनो, आता आपण बघूया एक सिम्पल एसडब्ल्यूपी कैलकुलेटर. हे कैलकुलेटर फक्त तुम्हाला आयडिया देण्यासाठी आहे की हे कसं वर्क होऊ शकतं आणि तुम्ही कसं एकदम अॅक्युरेटली नाही पण तरी तुम्हाला एक अंदाज येऊ शकतो की तुम्ही किती अमाऊंट विड्रॉ करू शकता आणि त्या अकॉर्डिंगली तुमच्याकडे शेवटी किती पैसे शिल्लक राहतील. तर आता आपण जसं मगाच्या उदाहरणाप्रमाणे दहा लाख रुपये इन्व्हेस्ट केले आहेत आणि प्रत्येक महिन्याला आपल्याला सहा हजार रुपये काढायचे आहेत. आपण जे एक्सपेक्टेड रेट ऑफ रिटर्न पकडला तो बारा टक्के पकडला, जो ऑन अन ॲव्हरेज चांगल्या म्यूचुअल फंड मध्ये मिळून जातो आणि टाइम पिरियड आपण दहा वर्षाचा पकडलाय. तर तुमची टोटल इन्व्हेस्टमेंट जी अमाऊंट असेल ती असेल दहा लाख रुपये. महिन्याला सहा हजार जसं तुम्ही विड्रॉ करताय तर त्याप्रमाणे तुमचं टोटल विड्रॉल अमाऊंट होईल सात लाख वीस हजार रुपये आणि दहा वर्षाच्या नंतर तुमच्या हातात जी शेवटची अमाऊंट येईल हे सगळं विड्रॉ झाल्यावर ती असेल सतरा लाख चौऱ्याहत्तर हजार दोनशे अडुसष्ट रुपये. सो मित्रांनो बघा, जर तुम्ही सहा हजार रुपये विड्रॉ करत राहा दहा वर्षासाठी तरीही दहा वर्षानंतर सुद्धा तुमच्याकडे सतरा लाख चौऱ्याहत्तर हजार दोनशे अडुसष्ट रुपये बाकी असतील. आता बघा मित्रांनो, तुमची इन्व्हेस्टमेंट अमाऊंट सेमच राहिले दहा लाख रुपये, पण तुम्हाला आता प्रत्येक महिन्याला वीस हजार रुपये पाहिजेत. बारा टक्के आपण same expected rate of return पकडलाय आणि टाइम पिरियड पकडला दहा वर्षाचा. तर या केसमध्ये मित्रांनो तुमची टोटल इन्व्हेस्टमेंट होती दहा लाख रुपये, तुमची विड्रॉवर आहे चोवीस लाख रुपये आणि त्यामुळे तुमचे फायनल व्हॅल्यू दाखवतात मायनस तेरा लाख रुपये. म्हणजे तुम्ही दहा वर्षापर्यंत हे विड्रॉ करूच शकणार नाही, कारण का तुमची अमाऊंट ऑलरेडी जास्त होते, म्हणजेच तुमचे युनिट्स खूप आधीच संपलेले आहेत. तर समजा आपण याची वर्ष कमी केली तर आपण बघूया. तर मित्रांनो सेम उदाहरण आहे आणि सहा वर्षाच्या शेवटीपर्यंतच तुमची व्हॅल्यू मायनस मध्ये जाते. म्हणजे जर तुम्ही हे कॉम्बिनेशन ठेवलं की दहा लाख रुपयाची इन्व्हेस्टमेंट आहे, वीस हजार रुपये पर महिना एसडब्ल्यूपी, बारा टक्क्याचा रिटर्न आहे, तर तुमचे जे युनिट्स आहेत ते सहा वर्षाच्या आधीच संपून जातील आणि म्हणजे तुमचे सगळे पैसे संपून जातील. आणि त्यामुळेच असं प्लॅन करा की तुमच्या प्रत्येक महिन्याला अमाऊंट मिळत पण राहील आणि त्या पिरियड नंतर तुमच्याकडे काही अमाऊंट बाकी राहील.
मित्रांनो, आता आपण बघूया एसडब्ल्यूपी करण्याचे काही ऍडव्हान्टेजेस. पहिलं ऍडव्हान्टेज म्हणजे तुमच्याकडे सगळ्या गोष्टींची फ्लेक्झिबिलिटी आहे. तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला किती अमाऊंट काढायचे, कोणत्या डेटला काढायचे आणि कोणत्या इंटरव्हलला काढायचे. तसंच तुम्ही कोणत्याही क्षणी एसडब्ल्यूपी थांबवू शकता, त्याच म्यूचुअल फंड मध्ये अजून व्हॅल्यू ऍड करू शकता आणि एसडब्ल्यूपीच्या विड्रॉलच्या व्यतिरिक्त तुम्ही त्या म्यूचुअल फंड मध्ये अमाऊंटही काढू शकता. सो पूर्ण फ्लेक्झिबिलिटी ही तुमच्याकडे राहते. दुसरा महत्वाचा ऍडव्हान्टेज जो आपण व्हिडिओच्या सुरुवातीलाच बघितला ते म्हणजे रेग्युलर पेमेंट.
म्यूचुअल फंड मध्ये आपण सगळेच इन्व्हेस्ट करत असतो, पण कोणाला हे माहित नसतं की म्यूचुअल फंड मधनं आपण रेग्युलर इन्कमही कमवू शकतो. त्यामुळे जे लोक पॅसिव्ह इन्कमच्या शोधात आहेत किंवा ज्या लोकांना जे रिटायरमेंट प्लॅन करायचे त्यांच्यासाठी हा नक्कीच चांगला ऑप्शन आहे. तिसरा ऍडव्हान्टेज म्हणजे तुम्हाला एसडब्ल्यूपी मध्ये जे इन्कम येतं त्यावर तुमचा टीडीएस कापला नाही जात. आता आपण बघूया टैक्सेशन कसं होईल. जेव्हा तुम्ही एसडब्ल्यूपी मध्ये युनिट सेल करता आणि जे युनिट तुम्ही सेल केले त्याची एनएव्ही ही इनिशियल एनएव्ही पेक्षा जास्त असेल, म्हणजेच तुम्ही प्रॉफिटमध्ये असाल तर तुमच्यावर टॅक्स लागू शकतो. आता हा टॅक्स शॉर्ट टर्म किंवा लॉंग टर्म अशा प्रकारचा असू शकतो. जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर बारा महिन्याच्या आत युनिट रिडीम केलेत तर तुम्हाला शॉर्ट टर्म कैपिटल गेन लागू शकतो आणि हा कैपिटल गेन पंधरा टक्के असतो. जर तुम्ही बारा महिन्यानंतर म्हणजेच एका वर्षानंतर युनिट रिडीम करताय तर तुम्हाला लॉंग टर्म कैपिटल गेन लागू शकतो. हा लॉंग टर्म कैपिटल गेन एक लाखापर्यंत टॅक्स फ्री असतो. एक लाखानंतर तुम्हाला फिक्स दहा टक्के हा लॉंग टर्म कैपिटल गेन लागू शकतो. आणि मित्रांनो, एसडब्ल्यूपी मध्ये तुम्हाला असाही एक ऑप्शन मिळतो ज्यामध्ये जर तुम्ही दहा लाख रुपये इनिशियली टाकलेत आणि त्यावर जर तुम्हाला काही अप्रिसिएशन मिळतंय तर तेवढी फक्त अप्रिसिएशन व्हॅल्यू याचीही तुम्ही एसडब्ल्यूपी करू शकता. म्हणजे तुमचे दहा लाख जे आहेत ते तसेच्या तसे राहतील. तर मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला आजच्या व्हिडिओमधनं काहीतरी नवीन शिकायला मिळालं असेल आणि तुमच्या ज्ञानात भर पडली असेल. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला मदत करा. जर तुम्हाला काही टॉपिक सजेशन असेल किंवा तुम्हाला आम्हाला काही सुचवायचे असेल तर खाली कमेंटमध्ये कळवा. आम्ही प्रत्येक कमेंट वाचण्याचा आणि त्यावर रिप्लाय देण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो. आणि पुन्हा भेटूया कॉफी विथ केळकरच्या एक नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद. जर तुम्हाला लवकरात लवकर एक करोड रुपये कसे कमवता येतील याबद्दल माहिती पाहिजे असेल तर या व्हिडिओवर क्लिक करा. आणि जर तुम्हाला श्रीमंत बनायचं असेल तर तुम्हाला कोणत्या गोष्टी अवॉइड केल्या पाहिजेत याबद्दल तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर या व्हिडिओवर क्लिक करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.